जळगाव शहर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या अनधिकृत उमेदवार जयश्री महाजन यांच्या प्रचाराला आता वेग आला आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांसह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिकांनी त्यांना भरभरून प्रतिसाद देत प्रचारात गर्दी केली आहे. जयश्री महाजन यांनी शहरातील कालिंका माता मंदिर देवीचे दर्शन घेतले व शहर विकासाच्या आपल्या प्रयत्नांना यश देण्याचे देवीला साकडे घालून त्यांनी प्रभाग क्रमांक सतरामधील आपल्या प्रचार अभियानाला सुरुवात केली. एकीकडे पती सुनील महाजन यांनी प्रभाग क्रमांक पंधरा व चौदा आपल्या वाड्यात प्रचार रॅली काढल्याने भरभराट प्रतिसाद भेटला. तांबापूर भागातील काही सामाजिक ग्रुप संस्थांनी जाहीर पाठिंबा देण्यात आला. जळगाव शहराची एक शहीद शेरे हिंद टिपू सुलतान बहुउद्देशीय संस्था आपली भूमिका भूमिका स्पष्ट केली. या प्रचार रॅलीला तांबापूर भागातील बिलाल चौक, मच्छी बाजार, शिरसोली नाका, अब्दुल हदीम चौक, टिपू सुलतान चौक, पंचशील नगर, मोहम्मदिया नगर, मिलिटरी कॉलनी, गुलाबबाबा कॉलनी तसेच जळगाव शहराची दोन्ही रॅलीला भरभराट प्रतिसाद भेटला आहे. या प्रचार रॅली दरम्यान जयश्री महाजन यांनी परिसरातील तरुणांशी संवाद साधताना रोजगाराच्या मुद्द्याला विशेष प्राधान्य दिले. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या, आपल्या शहरातील अनेक युवकांना दुसऱ्या शहरात जाऊन नोकरीसाठी धडपड करावी लागते आणि त्यामुळे कुटुंबियांपासून दूर राहावे लागते. ही परिस्थिती बदलणे अत्यावश्यक आहे. मी निवडून आल्यास तरुणांच्या रोजगारासाठी प्रभावी उपाययोजना करेन व जळगावातील तरुणांना शहरातच रोजगाराच्या संधी मिळवून देण्याचा प्रयत्न करेन, असे आश्वासन त्यांनी दिले. जळगाव शहरातून शाहीर तेलींची रिपोर्ट, B K time news लाईव्हसाठी.